औंढा नागनाथ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक संपन्न. हिंगोली औंढा नागनाथ शहरातील हॉटेल श्रीराम निवास येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक शनिवारी पार पडली. या आढावा बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी मंत्री Jayprakash Dandwgavkar, जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनीष आखरे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर सतत जागरूक राहणे, शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवणे तसेच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांची मतं जाणून घेत सर्वांनी पक्षासाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संघटितपणे आपली नाळ जनतेशी जोडून त्यांच्या प्रश्नांवर काम करत राहण्याचा निर्धार पुन्हा दृढ करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीस दिलीप राखोंडे जिल्हा उपाध्यक्ष, श्याम कदम विधानसभा अध्यक्ष, दौलत हुंबाड वसमत तालुकाध्यक्ष, सोनू चव्हाण युवक जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश जोगदंड विद्यार्थी जिल्हाध्यक्ष, माणिकराव सावंत विधानसभा उपाध्यक्ष, मदनराव कराळे माननीय सभापती, सुरेशराव आहेर संचालक पूर्ण कारखाना, रमेशराव सानप तालुकाध्यक्ष, संभाजी चव्हाण तालुका उपाध्यक्ष, विठ्ठलराव गायकवाड तालुका सरचिटणीस, गुलाबराव गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीसाठी राष्ट्रवादीचे औंढा तालुकाध्यक्ष रमेशराव सानप यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, औंढा नागनाथ. हिंगोली.